पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क eight four one one zero nine seven zero nine zero. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त तीन तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क seven seven nine eight seven seven five six three eight, seven five five eight seven seven five six three eight.
Wardha जिल्ह्यात आज वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मंगळवारी महात्मा गांधी पुतळ्यासमोरील विकास भवन येथे शेकडो महिलांची गर्दी दिसून आली. इमारत व बांधकाम विभाग यांच्याकडून किचन सेटचे वाटप प्रत्येक तालुका स्तरावर होत आहे, परंतु तसेच अफवा काही एजंटकडून महिलांना मिळाली की आज विकास भवन येथे किचन संच भेटत आहे. तेव्हा गावागावातून शेकडो महिला विकास भवन येथे पोहोचल्या. तेव्हा विकास भवन येथील गेट बंद स्वरूपात दिसले. तेव्हा सर्वांची एकच तारांबळ उडाली. महिलांचा आक्रोश पाहून वर्धा येथील तहसीलदार संदीप पुंडलेकर येऊन काही महिलांशी बातचीत चर्चा केली आणि महिलांनी सांगितले की एजंटने सांगितले आहे की किचन संच मिळणार आहे. तेव्हा तहसीलदार पुंडलेकर यांनी माहिती घेतली असता कोणतेही किचन सेटचे वाटप करण्याचे ठरले नाही, तरी आपण कोणत्याही एजंटच्या प्रलोभनाला बळी पडू नका, आपण संबंधित विभागाशी माहिती घेऊनच आपण येथे यावे असे पुंडलेकर यांनी सांगितले. परंतु आज सकाळी चार वाजेपासून महिलांची गर्दी पाहावयास मिळत होती. छोटी मुलं घेऊन महिला येथे आक्रोश करत होत्या, तरी संबंधित विभागाने याची दखल घेऊन तात्काळ किचन सेटचे वाटप करावे असे सर्व महिला सांगत होत्या. तेव्हा बांधकाम व इमारत कार्यालय येथे जाऊन विचारले असता तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितले की किचन सेट आले आहे, परंतु आम्हाला वाटण्याकरता अजूनपर्यंत शासकीय जागा उपलब्ध झाली नाही. आम्ही नगर परिषद लोकप्रतिनिधी यांना पत्र लिहिलेले आहे. आम्हाला शासकीय जागा उपलब्ध झाल्यास आम्ही त्वरित किचन सेटचे वाटप चालू करू. तेव्हाच कुणीही कार्यालयातून माहिती मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही एजंटच्या प्रलोभनाला पडू नका.
आम्ही एजंटचा बंदोबस्त करण्याकरता पोलीस स्टेशन येथे पत्र दिलेले आहे, तरी अशा बोगस अनधिकृत एजंटवर कारवाई करण्यात यावी असे बांधकाम इमारत कार्यालयात सांगितले. Bureau reporter Amol Thackeray, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
गांधी पुतळा इथं आम्हाला बोलावलं गेलं. आज पेटीचं वाटप आहे, पण इथं वाटप काही झालं नाही. सगळे लोक लेडीजसून घेऊन जेंट्सपर्यंत इथं सकाळसून बसून आहे, पर उपाशी तापाशी बसून आहे, पण एकाचही वाटप झालं नाही. असं शासनानं नाही करावे. जेव्हा वाटप आहे तेव्हाच लोकांना बोलवा आणि वाटप करावं. लोकांच्या इथं नुकसान होत आहे. लोक आपले कामधंदे सोडून इथं गांधी पुतळ्यापाशी येऊन बसून आहे, पण कोणालाही काही भेटलं नाही. हे शासनाने याची काळजी घ्यावी.
पासून आ- बोरगाव मेघेकून आलो आम्ही. सकाळी चार वाजतापासून इथं बसून आहो. त्याने आम्हाला सांगितले आज की का इथं भेट पेट्या भेटणार आहे म्हणून, तर आम्ही सकाळपासून इथं बसून आहोत, तर काहीच नाही. आम्ही उपाशी तापाशी आलो आहो इथं, पण इ- तरी इथं म्हणजे काही चार वाजतापासून इथं आहो आम्ही. हा? आम्ही उपाशी तापाशी इथं आलो, पण इथं काय सांगत आहे की अं, दहा वाजता उघडणार आहे, न- दोन वाजता उघडणार आहे, अं, अकरा वाजता उघडणार आहे करून असं बसून आहो आम्ही तेव्हाच, पण इथं काहीच दिसून नाही राहिलं. एवढी जनता इथं बसून आहे सर. हा, आम्हाला सकाळीच सांगितलं की काय सांगितलं का तुम तुम्हाला पेट्या भेटून राहिल्या, तर तुम्ही सकाळी सर तिथं दहा ते चार वाजता. तर आम्ही आम- इथं आलो सर, पण इथं काहीच नाही दिसून राहिलं. एवढी जनता इथं येऊन बसले आहे. हा, मी आहे कमल चांदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.